आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान गटशिक्षणाधिकारी विभाग विस्तार अधिकारी नितीन लोकरे व त्यांचा पूर्ण स्टॉप तसेच छावाचे दत्ता पाटील व त्यांचा पूर्ण स्टॉप, बहुजन विकास अभियानाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आज विविध ठिकाणी राजश्री छत्रपती गोरी गरिबाचे मायबाप शाहू महाराजांचे जयंती मोठ्या थाटामध्ये साजरी करण्यात आले.
श्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती संबंध भारतामध्ये होत आहे. शाहू महाराज हे गोरगरिबाचे मायबाप होते, आरक्षणाचे जनक होते. शाहू महाराजांनी वाईट परंपरेविरुद्ध त्यावेळेचा लढा उभारला. शाहू महाराजाला गोरगरिबाचे राजा म्हणले जायचे. अनेक विरोध त्यांनी पत्करला, मनुवाद्यांनी त्यांना विरोध केला. त्या काळामध्ये शाहू महाराजांना त्रास झाला. तेव्हा त्रास कोणाला झाला असेल तेव्हा त्रास शाहू महाराजांना. शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक वेळा सहकार्य केलं. बाबासाहेबांना विसरून बाबासाहेब आंबेडकरांना पुढे आणण्याचे काम शाहू महाराजांनी केलं. शाहू महाराज स्वतःहून राजा असले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी गेले आणि सांगितलं, आम्ही राजा आहात तर तुम्ही तर विद्यार्थ्याचे राजा आहात, असे शाहू महाराजांनी घरी बाबासाहेबांना सांगितले. असं त्यांना गर्व होता शाहू महाराजाला, मी राजा आहे, मी अमुक आहे, तमुक आहे. असा राजा पुन्हा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये होणार नाही. आणि त्या राजाची आज जयंती संबंध भारतामध्ये आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व जात धर्माच्या वतीने कोटी कोटी प्रणाम, राजाला विनम्र अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो. जय भीम, जय शाहू महाराज की जय.